राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी यांच्या विरोधात वादग्रस्त वक्तव्य केल्याने आता शहर काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी सह अनेक काँग्रेस नेते चांगलेच भडकल्याचे दिसून येत आहेत डॉक्टर बोंडे यांच्या विरोधात फौजदारी गुन्हे दाखल करा ही मागणी करीत बुधवारी काँग्रेस नेत्यांनी चक्क पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांच्या दालनात ठिया केला गुन्हे दाखल होईपर्यंत येथून हटणार नाही असा आक्रमक पवित्रा सुद्धा काँग्रेसच्या नेत्या यशोमतीप ठाकूर यांनी सुद्धा घेतला गुन्हे दाखल करा त्यांच्यावर पहिले मग आम्हाला बोला काय लावलेलं आहे महाराष्ट्र खराब करून ठेवलेला आहे काय पोलिसांनी सुमोटो गुन्हे दाखल करणं होत नाही का तुमच्याकडनं मी होम मिनिस्टर सांगते तुम्हाला गुन्हे नका दाखल करू म्हणून काय दहा लोक यायचे आणि तुम्ही आम्हाला सांगायचं पोलीस स्टेशन मध्ये दहा लोक येणार झाला आता काय आम्ही काय गुन्हेगार दिसतोय का त्या गुन्हेगारांवर गुन्हे दाखल करा पाहिले चला आणि अजिबात माझ्या एकाही कार्यकर्त्याला थांबवायचं नाही आज पोलीस वाल्यांनी झोपले का सगळे राहुल तुम्ही बघितलं त्यांच्यावर काय विचारतो विचारतो मॅडम बसा काय विचारतो तुला दिसत नाही खासदार आमदार लोक आहेत म्हणून मॅडम बसा प्लीज बसा तुम्हाला विचारायचं काही घरून आम्ही विचारून टाकू ना No, no, this is not done. I'm very sorry, this is not done. The way police are working, I am not liking it. चटके द्यायचे नाहीतर मग चटके द्या लागेल आम्हाला पण आणि अशांतता झाली तर त्याने तुम्ही जबाबदार राहा मला माहिती आहे का कोणाच्या गणपतीसाठी तुम्ही होते आणि कशा प्रकारे होते काय होतो

त्यांनी ती क्लिप व्हायरल स्वतःहून केलेली आहे त्यांचे इंटेन्शन चांगले नाही आहे अमरावतीमध्ये याच्या आधी दंगल घडवण्याचं कारण तेच होते मागच्या वेळेला मागच्या दंगल घडली बोलण्यामुळे आणि आज आतापर्यंत घेतो कॉन्फिडंट माझ्याकडे निवेदन महाविकास आघाडीचं सरकार आलं करू शकत तुम्ही बिलकुल कशाचीच नाही

पाणविलेवरच्या साध्या कोराला माहित आहे त्यांनी काय बोललं महाराष्ट्राच्या सगळ्या लोकांना माहित आहे प्रेसवाल्यांना माहित आहे आणि समजा सकाळी उचलून दिलं की त्याच्या पाचव्या भागावर दोन हंडर मारणाऱ्याला आम्ही एकशे अकरा रुपये देतो हे काय आहे ते आम्ही कायदेशीर कारवाई करू आपलं बोलासेल करून पाहिजे होतं हे वक्तव्य एखाद्या काँग्रेसवाल्यांनी मोदी बद्दल केलं असतं तुम्ही फडणवीस तो होम मिनिस्टर तुमचा

क्रिमिनल ऑफेन्स होतो क्रिमिनल ऑफेन्स होतो त्यांना अटक होते क्रिमिनल ऑफेन्स त्यांच्यावर दाखल करा उद्या जर राहुल गांधीच्या राहुल गांधींना इजा झाली तर देवेंद्रजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जबाबदार राहतील मी ऑन कॅमेरा बोलून राहिलेली आहे ऑन रेकॉर्ड बोलून राहिलेली आहे आणि सी पी रेड्डी साहेब जबाबदार राहतील रात्रीचे बारा वाजू द्या माझ्या तेवढे अकाउंट हे करतात त्याला उचललं जात आणि हा तर माणूस राज्यसभेचा सन्मान्य खासदार आम्ही देणार नाही मग आम्ही देणार नाही म्हणजे तुम्ही तसं उद्यान आहात का काय बोलू द्या ना आला असेल ना तुमच्याकडे बघा मग आम्ही उठत नाही तोपर्यंत चला रे बसा, बसा। सला भी सला। भी दे। दे। चला गुन्हे दाखल करा मग आम्ही युटूया आम्ही देणार नाही तक्रार द्या ना डॉक्टर परंतु पडवाला तर प्लॅनिंग प्लॅनिंग करून बोलतो तई तो प्लॅनिंगला बोलते <laughs> तो त्याच्याने त्याच्याने मी स्वतःला तयार कॉलेज कमिटीमध्ये सांगतो नाही नाही रेबद्दल व्हिडिओ अगदी तत्सम ते बोलले व्हिडिओ मध्ये स्टेज बनव काय करतो आपण प्रमोशन पाहिजे आम्हाला असं वाटतं असं घडू नये पोलिसांचा सन्मान राहावा या आम्हाला वापरालो पण समजा तुम्ही कारवाई केली नाही तर काय काय रेट्स आहेत मी तो लोकांना सांगतो मी यांना इतके देतो यांना इतके देतो यांना ते रेड बोर्ड आम्ही लावू की पहा मग त्याच्यामध्ये जर पोलीस विभागाची मानहानी झाली तर त्याच्या उद्देश जो विभक्त होत वेगळा धंदा करून राहिला म्हणून त्याने पकडलं हेते पोलीस पोलीस त्याच्यामध्ये एकदम कार्यक्षम म्हणून त्याच्या माहिती आपण

धुवा आणि सट्टे भरणारे माझ्या घरी तुम्ही परवानगी द्या आम्हाला सट्टे भरवायला असे आम्हाला इन्स्ट्रक्शन आहेत कारण महापरिसरात सट्टे भटते आणि धुवा गिवा अजिबात करू नका त्याच्यानं काय होते ते दारू पिते गुन्हे करते घरी जाते बायकाही मारते सगळीकडे सुरू आहे सगळीकडे हा बरं सट्टा केलं म्हणजे अमरावती विषय राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी लोकसभेचे विरोधी पक्ष नेते माननीय राहुल गांधी यांच्याबद्दल आक्षेपारे वक्तव्य करून त्यांच्या जीवाला धोका निर्माण केला आहे त्याबद्दल फौजदारी गुन्हे दाखल करण्याबाबत महोदय राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी आक्षेपारखे यांनी असे निवेदन करून समाजामध्ये श्री राहुल गांधी यांचे बद्दल द्वेष निर्माण करून त्यांच्यावर लोक माणसातून हल्ला व्हावा याकरता उद्युक्त केले आहे त्यामुळे देशाच्या विरोधी पक्ष नेत्याच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे अशा प्रकारचे प्रवोग करणारे विधान हे फौजदारी गुन्हेगारी स्वरूपाचे आहे डॉक्टर बोंडे हे गेल्या चार पाच वर्षापासून सातत्याने धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत तसेच काँग्रेस नेते यांच्या विरोधात हमले व्हावेत असे प्रयास करीत आहेत त्यामुळे त्यांचे फक्त फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांना तात्काळ अटक करावी अशी तक्रार आम्ही दाखल करीत आहोत आवश्यक कार्यवाही त्वरित करावी ही विनंती ऍडव्होकेट यशोमती ताई ठाकूर श्री बळवंतराव वानखडे डॉक्टर सुनील देशमुख श्री बबलू देशमुख श्री बबलू शेखावत श्री विलास सिंगोले श्री मिलिंद चिकुटे श्री वीरेंद्र जगताप श्री हरिभाऊ मोहोड श्री प्रवीण मनोहर श्री भैया पवार आणि इतर सर्व काँग्रेसचे जे पदाधिकारी आहेत यांच्या वतीने हे निवेदन माननीय आयुक्तांना आपण द्यावं अशी आपल्याला विनंती अमरावती शहरामधील अवैध बंद करून बाबत महोदय उपरोक्त संदर्भीय विषयानुसार अमरावती शहर व परिसरातील सर्व पोलीस स्टेशन अगदी प्रतिबंधित गुटखा मोठ्या प्रमाणात विक्री होत आहे तसेच या संदर्भात वृत्तपत्रामध्ये बातम्या सातत्याने प्रकाशित होत आहेत अवैध गुटखा किंवा गुटखा विक्री करणारे आम्ही पोलीस प्रशासन वाजव औषध विभाग तिथे देत असल्याचे असल्याने आमचे कुणीही काही करू शकत नाही असे खुल्यामपणे सांगत असताना पोलीस प्रशासन काहीही कारवाई करत नाही तातडीने या संदर्भात तातडीने कारवाई करावी अशी विनंती या अर्जाद्वारे आम्ही आपणास करीत आहोत ते सही तर कागद आला का रे बेटा सरांना झाला तुमच्या सरांना झाला तुझ्यावर

वाले राव रावजी गांधीवाडा बरोबर गांधीवाडा कोण आहे दादा आज म्हणजे माझ्या वदुरा पाटावा ने आम्हाला बघण्यापेक्षा ती गुठके बघण्यात छान हम्म अपना निवेदन जे प्राप्त हो जाता है अभी ऑर्गेनिशन ला प्राप्त हो निगल एकदम काया आए क्या बोलने लायक नेट के बारे में उच्चायुक्त चैनल और आपस में क्या संग्रहीत क्या एग्जामिनेशन होता है तो तब वो सही करेगा तो तो इतना ही आता ठीक है अभी तो वहाँ पर

सायबर सेल उत्तर आपलं जे गुन्हे शाखा आहे त्यांनी तर तातडीने त्याचं एक्झामिनेशन सुरू करून द्यायला पाहिजे की त्यांना माझं काय म्हणणं एक्झामिनेशन तर म्हणजे तो ह्याच्यावरच बोलून जायला एवढं काय काय तुम्ही बोलला की नाही तुम्हाला

जसा प्राईम मिनिस्टर आहे जसा हा आहे तसा लिडर ऑफ अपोजिशन आहे ते काही नेते नाही होते आता लिडर ऑफ अपोजिशन जर समजा त्याचा जीव जर धोक्यात असेल तर कॉन्स्टिट्युशन असलेल्या माणसाच्या जीवाला धोका निर्माण करण्याचा कोणी प्रयत्न करत असेल प्रोहोप करत असेल लोकांना चटके द्या चाकू मारा याचा जीवाला हे धोका त्याच्यावर তুমি নেমক বিষয় কাউণ্ড মানে

पोलीस स्टेशनला होणार आहे ऑर्डर करा पाठवून जाईल किया घेऊन जाईल जर सुरू करण्यासाठी आम्हाला अवधी नाही मिळाला आणि जे काही करायचं असेल तर आम्ही करू नका

लोकसभा बसले सक बिस्ट एज ए कमिश्नर ऑफ पुलिस प्राइम ऑफिस यू आर कन्विन्स क्राइम बट दैट ऑल

की तुम्ही त्या पोलीस स्टेशन मध्ये इंस्ट्रक्शन द्या आम्ही खाली जाऊन आम्ही स्टेशन

पुढचा राज्यसभेच्या खासदारावर गुन्हा दाखल झाला पाहिजे कारण राहुल गांधी आमचे नेते आहेत विरोधी पक्ष नेते आहेत देशाचे या महाराष्ट्रामध्ये नेहमी लोखा राहिलेला आहे मागच्या चार वर्षापासून डॉक्टर बोंडेच्या डोक्यामध्ये फरक पडल्यामुळे तो एवढंच करत असतो की इथं जातीय दंगल घडवण्याचं काम मागच्या चार वर्षापासून त्यांचं मला असं वाटतं आणि दुसरा मला डाऊट असा येतो की आदरणीय देवेंद्रजी फडणवीस हे त्यांना असं करायला लावतात त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे माझा आमचा सरळ प्रश्न असा आहे असं जर पंतप्रधानांबद्दल जर कोणी बोललं असतं त्या पोलिसांनी इन्क्वायरी केली असते का तेवढा वेळ लावला असता का आज आम्ही पीसफुली याच ठिकाणी बसणार आहोत जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही तुटणार नाही आहोत लागो लागली एक दिवस लावतात दोन दिवस लावतात अटकेची मागणी तुम्ही सोबत केली आहे गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि अटक झाली पाहिजे गुन्हा तर दाखल झाला पाहिजे पहिले हे लोक बघायला पण तयार नाही आहे ऐकू नाही काय पोलिस यंत्रणा भ्रष्ट हे झाली काय काय म्हणते बहिरी झाली काय गृहमंत्र्याचा ना आदरणीय देवेंद्रजी फेक नरेटिव्ह चे आहे फेक नरेटिव्ह सातत्याने ते करत असतात अख्खा महाराष्ट्र त्यांनी खराब करून टाकलेला आहे काय महाराष्ट्र त्यांना माफ करणार निवेदन दिलं त्याच्यावर त्यांचं काय म्हणलंय आम्ही आता इन्क्वायरी करतो म्हणतात काय पोलिसांना काय अजून कळलेलंच नाही आहे सायबर यंत्रणा ना नाही आहे काय मारे एवढे सभागृहामध्ये एवढे आघात करून आकात तांडव करून आम्ही हे केलं टेक्नॉलॉजी असं काय काहीच तर नाही हो त्यांचाच माणूस त्यांचाच खासदार त्यांनी इथं मागच्या वेळेला जातीय दंगल फैलवली म्हणून त्याला खासदारकी देण्यात आली आणि आज तो हाच गोंधळ घालून राहिलेला आहे ताई तुम्ही धक्काच्या संदर्भात निवेदन दिलेलं आहे पण सर जिल्ह्यात धक्का सुरू आहेच ना आये तो इन चल पартनरशिप आये पुलिस और जी अनीते आलोकन चल आज सुबह से अभी करीबन एक से एक घंटे से आप लोग यहाँ पे बैठे हुए क्या आपकी डिमांड है और कब तक यहाँ पर हैं ये एक बेवकूफ आदमी है उसको उसके दिमाग में शायद उसको मेंटल हॉस्पिटल में एडमिट करना चाहिए ऐसे मुझे लगता है वो उसे अमरावती में और महाराष्ट्र में दंगल करनी है और दंगल करनी है इसलिए वो ऐसे कुछ ना कुछ बोलते रहता है कल परसों आदरणीय मुख्यमंत्री एक नाथ शिंदे का आदमी बोला आज आदरणीय हमारे होम मिनिस्टर उनका आदमी बोल रहा है ये मुख्यमंत्री और उपमुख्यमंत्रियों को अपने चमचे नहीं संभालने जा रहे और महाराष्ट्र नहीं संभाला जा रहा है तो फिर हमको तो आंदोलन करना ही पड़ेगा ना अराजकता फैलाने की कोशिश यदि वो कर रहे तो हम नहीं होने देंगे ये सारे जो अधिकारी है ये ट्रांसफर होकर अमरावती होकर छोड़ने वाले हैं हम यही मारने वाले हैं हम ये बिल्कुल सहन नहीं कर सकते कि कोई अराजकता फैलाए कोई इंस्टिगेट करे हमारे नेता को इस प्रकार बोला हुआ हम बिल्कुल सहन नहीं होगा और महाराष्ट्र भी ये सहन नहीं करेगा देश भी ये सहन नहीं करेगा

नाही बाईट उदय নদেকিলেদাগছা. এয়ান рচনিয়া. য়ে বাক্িলেয়া.

या आता लिफ्ट पाडे आहे आणि त्याच्यामध्ये काही मिनिटावर लिफ्ट पाडे दुपत करतो नाही दफ्तर प्राप्तिंग हो जाते हो हे जे लिफ्ट आहे याच्यासाठी डॉक्टर सेवाला पूर्णच असतो बघा मी असे मेंशन केलं फक्त करत अस

त्या चोर मध्ये पियाला म्हणजे कुत्रे आहे विचार करा म्हणजे म्हणजे हा हा कोणता लेव्हलचा माणूस आहे की साध्या लोकांसमोर पोलिसांना किती वाईट शब्द होतो याचा भाऊ स्वतः पोलिस मध्ये म्हणजे जस्टिस लोह्या प्रकरणातून या पद्धतीने काहीतरी वातावरण विशारी करायचं आणि सर आपण याला ना आळा नाही घाताना हे अखंड लक्षात चालू राहील आणि ही दंगली घडवल्याशिवाय थांबणार नाही ते